बघा, याच्यामध्ये रांगोळी भरायची आहे. महालक्ष्मी आहे, गणपती पूजन आहे, दिवाळी, घरी पूजा आहे, कुठलाही सण आहे, फक्त रंग भरा, डिझाईन्स काढा. कमी रांगोळी भरायची, खाली लाल रंग टाका, पांढरी रांगोळी यात भरा, आपली रांगोळी तयार होणार. हे दोन तुम्हाला मिळणार. त्यानंतर यामध्ये वेगवेगळ्या सहा डिझाईन आहे, फक्त भरायचं आणि काढायचं. पावलं, फुलं, दिवा, स्वस्तिक. याला एकदा रांगोळी जर आपण भरली तर फक्त असं उलटं करायचं आणि असं टॅप करत चालायचं. पहिला प्रकार असतो डिझाईन्स काढायची आहे आणि दुसरा असतो कलर भरा, हाताने भरत बसायचं नाही. हा एक सेट असतो. त्यानंतर वेगवेगळ्या चार कलरची रांगोळी आपल्याला कोणी शिकवणार नाही. याच्या आतमध्ये चार कलर भरायचे आणि याला सजवायचं आहे. संस्कार भारती रांगोळीचा एक प्रकार असतो, त्यासाठी याला वापरायचं आहे. फ्लॅटमध्ये, दारामध्ये, घरामध्ये, मंदिरामध्ये, शाळेमध्ये कुठेही तुम्ही डिझाईन्स काढू शकता. यासोबत हा मिळणार, याला म्हणतात पाच बोटी रांगोळी. असे शंख काढा, तुरे काढा, डॉट्स काढा, पट्टा काढा. यामध्ये डॉट्स वगैरे हाताने वेळ लागतो, याला वापरा. फुलं वगैरे येत नाही त्यासाठी याला वापरा, तुमची रांगोळी तयार होणार. सरळ आणि सोपं. जर घरी पूजा असेल, मध्ये दिवा, चौरंग, ताट पाट ठेवला, तुमची रांगोळी तयार. सोपी आणि सरळ पद्धत. सगळं होलसेलमध्ये. हे जर हवं असेल तर नंबर आहे आपला eight seven triple eight two one zero one three.